सोलापूर शहरासाठी उजनीतून सोडलेलं पाणी हे कर्नाटक हद्दीतून मोठ्या प्रमाणात उचलून त्यावर उघड उघड डल्ला मारला जात आहे.
उजनीत सध्या कमी पाणीसाठा असताना देखील सोलापूर शहरासाठी दोन टी एम सी इतकं पाणी सोडण्यात आले. त्यापैकी अर्धा टी एम सी पाणी औज बंधाऱ्यात पोहोचले. औज बंधाऱ्यात पाणी पोहोचण्याआधीच कर्नाटक हद्दीत अणची योजनेतून पाचशे पंच्याहत्तर एच पीचे दोन पंप लावून दोन दिवसांपासून चोवीस तास पाण्याचा उपसा सुरू आहे. याशिवाय इंडी योजनेसाठी तीनशे सत्तर एच पीच्या पंपाद्वारे देखील पाण्याचा उपसा सुरू आहे. पाणी सोलापूरसाठी सोडलेलं असताना सोलापूरपेक्षा कर्नाटक हद्दीतून या पाण्याचा अधिक उपसा सुरू असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं सोलापूर शहराला कित्येक दिवस पुरणारं पाणी आता थोड्या दिवसासाठीच पुरणार आहे. उजनी धरणातील पाण्याची स्थिती गंभीर असताना दुसरीकडं सोलापूरचं पाणी कर्नाटक हद्दीतून उघड उघड पळवण्यात येत आहे. सीमावर्ती भागात औज बंधाऱ्याच्या वरील बाजूस अणची योजनेचं जॅकवेल आहे. औज बंधाऱ्यात साडेचार मीटर पाण्याची पातळी असून ते दोन मीटर येईपर्यंत अणची योजनेतून पाचशे पंच्याहत्तर एच पीचे दोन पंप लावून चोवीस तास पाणी उपसा करण्यात येतोय. औज बंधाऱ्यात पाणी पोहोचण्यापूर्वीच ही योजना कार्यान्वित होऊन पाणी उपसा सुरू झाला आहे. टाकळी पंप हाऊसपेक्षा अणची जॅकवेलमधील पंप जास्त क्षमतेचा असल्याचं देखील यानिमित्त दिसून येत आहे. इकडं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना या संदर्भात विचारलं असता उजनी धरणातील पाणी हे सोलापूरसाठी सोडलंय, ते पाणी कर्नाटक उपसा करत असेल तर त्याबाबत विजयपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना कळवून हा सगळा प्रकार थांबवला जाईल अशी ग्वाही त्यांनी यानिमित्त दिली.